कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. धुळ्यात जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा परिषदेच्या वतीनं आयोजित तीन दिवसीय वीरांगना प्रशिक्षण वर्गाच्या उद्घाटन धुळ्याच्या जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांच्या हस्ते आज झालं. मुलींना संकटाच्या वेळी स्वतःचं संरक्षण करता यावं यासाठी त्यांना प्रात्यक्षिक देणं गरजेचं आहे. म्हणूनच जिल्हा प्रशासनानं वीरांगना प्रशिक्षणाचा उपक्रम हाती घेतला आहे. प्रशिक्षणातून मुली संरक्षणासाठी आत्मनिर्भर होतील असा विश्वास जिल्हाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. मार्शल आर्ट तज्ज्ञ शिफूजी शौर्य भारद्वाज यांनी विद्यार्थिनींना आत्मसंरक्षणासाठी करायच्या उपाययोजनांबद्दल मार्गदर्शन करून त्यांना प्रशिक्षण दिलं. या प्रशिक्षणासाठी इथं विविध विद्यालयातील विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं आल्या आहेत. आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यात.